पण तरी काय गाय काय भेटतच नाही. आता आता देवाला तरी सांगू काय? हा पेंद्या सुद्या याचा पण काय ठाव ठिकाणा नाही. रे ये ये इकडे पण काय?
बंदरवाडी नंबर दोन महिला मंडळाकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक मंडळ आभार आहे.
अरे सुद्या, ए सुद्या,
अनिता काजरेकर हिच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक मंडळ आभार आहे. शिवम दुर्गोळी, यश दुर्गोळी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं प्रत्येकी बक्षीस आले, मंडळ आभार आहे.
अरे काय काय करता काय? हा बर काय जमलं का काय?
अरे वाकड्या, काय गाय भेटली की नाही?
अरे काय सोडून सोडून हैराण झालो.
अरे काय सांगू तुला, मी पण सगळं शोधून काढला.
हा
अरे कुठे भेटतच नाही.
अरे वाकड्या बोबड्या, अरे एवढे घाबरतो कशाला?
हा मग
अरे सांगायचं काय
अरे मग काय कृष्णदेवाला सांगायचं तरी काय?
अरे कृष्णादेवाला सांगायचं म्हणजे काय, आपली गाय चुकली ते सांगायचं.
मग
मग मग आपण आता काय करायचं?
आणि मग काय करायचं?
अरे पण कृष्णदेव इथं पाहिजे ना,
अरे कृष्णादेवाला आपण आलिंगन घालो, कृष्णदेव प्रगट होतील आता.
असं म्हणतोय.
काय म्हणतोस काय?
अरे हो, या या आपण असे तिघेजण एकत्र राहून कृष्णदेवाला आलिंगन करूया.
चला आपण कानाला हात मारूया. काना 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 काना.
उठा उठा सवंगडांनो, उठा उठा उठा.
अरे साक्षात देव.
देव
बघा,
तुम्ही एवढे घाबरलेत का दिसतात?
काय देवा सांगू?
अरे कान्हा, आम्ही विटी दांडू खेळत असताना आमची तांबूगाय चुकलेली आहे.
एवढंच ना?
हो
हो, चल चला मग त्याला शोधू.
तो देवा काय करायचं? काय सांगू? काय भेटत नाही त्याचं काय करायचं
तुम्ही घाबरू नका, मी आहे ना.
असं म्हणता?
हा.
मग आपण काय करायचं? देव सांगतात आम्ही आहे ना.
हा, मग आता ते कान्हा शोधून शोधतील, कुठे असून असणार, वृंदावनातच असणार. बघा, अरे वाकड्या बोबड्या, अरे तांबूगाईचा आवाज येतोय.
काय ये आली
अरे गाय आली.
काय आली ये
ये सांगू काय? ये.
काय चमत्कार आहे.
बघा.